कोणीही त्यांच्या मालमत्ता जप्त केलेल्या नाहीत. त्यांनी फक्त यांच्या कागदावर घेतल्यात की आम्ही एवढ्या मालमत्ता जप्त करणार आहोत, पण कधी हे कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही आहे. हे फक्त आरोपींना वाचवायला बसलेत. ते तपास अधिकारी असो, ते कमिशनर असो, ते राजकीय नेते असो किंवा ते प्रशासक असो किंवा प्रशासकाचे अधिकारी असो. आज एवढे वरिष्ठ नागरिक जे व्हीलचेअरवर आले, कशासाठी आले? त्यांच्या हक्काचा घामाचा पैसा आहे.
अजिंठा अर्बन बँकेचे चेतन गादिया यांनी खोटे FD मला दिल्या. माझ्या खऱ्या FD त्यांनी जप्त केल्या आणि मला खोटे FD फेकून दिल्या अशा जाळीतनं. हे खोटे FD मी CPकडे जाऊन चौकशी करा, ते म्हणजे तुमचे FD तिकडे थांबा, आम्हाला काही सांग गरज नाही. आमचा एफआर झाला झाला. इतक्या इतक्या भरमिष्ठ काम केलं त्यांनी, चेतन गादियांनी, मॅनेजरनी. आणि संदेश वाघने सुद्धा असं घोटाळ्यात झाले.
तुम्ही अपंग आहात, तुम्हाला चालता पण येत नाही आणि वयोवृद्ध पण आहे. तुमचे आतापर्यंत किती पैसे बँकेकडे बाकी आहे?
25 लाख बाकी आहे.
अनेक वर्ष, 2 वर्ष, माझे 2-3 वर्षापासून तुम्ही आमरण उपोषण करत आहात, तुम्ही रस्त्यावर उतरत आहात, तुमच्या अद्याप मागण्या मान्य झाल्या नाही, याच्याकडे कसं बघता तुम्ही?
अजंठा अर्बन कॉपरेटिव्ह बँक यांचे खातेदार असून माझे मिस्टर एक्सपायर झालेले आहे. मी विधवा महिला असून माझे पूर्ण पैसे मी त्या बँकेत ठेवले होते मुलांच्या शिक्षणासाठी. मुलांचे शिक्षणही अपूर्ण राहिले आणि मी माझ्यावर आता उपासमारीची वेळ आलेली आहे, तर माझे पैसे ताबडतोब सुभाष झांबड यांनी देण्यात यावे.
अवायसानं त्यांचे प्रॉपर्टी जप्त करून ते जमा जे रकमे जमा जे बँकेत रक्कम आहे आणि जे परत वसुली जे करणार आहे ते वसुली करून सगळ्या खातेदारांना लवकरात लवकर देण्यात यावे.
आता तुम्ही विभागीय आयुक्तांना सांगितलं.
तुमचं नाव सांगा अगोदर.
माझं नाव जगन्नाथ नारायण विष्णू. हां, मी अजंठा अर्बन ठेवीदार आहे. आमचं एकच म्हणणं असं आहे की तुम्ही आरोपी तुमच्या ताब्यात आहे, त्या आरोपीनं तुम्हाला म्हणजे त्या आरोपीकडेच पैसे सर्व हे 210 कोटी रुपये ते जर वसुली केले तर आमचे पैसे मिळू शकतील. आणि फॉरेन्सिक ऑडिटची व्याप्ती वाढवायची, इन्क्वायरीची वापस. आणि हे जे तपास अधिकारी व्यवस्थित तपास अधिकाऱ्यांना बदलून दुसरा माणूस पाहिजे आम्हाला.
ठीक आहे.
ते तपास अधिकारी व्यवस्थित काम करत नाही.
अजून कोणी बोलणार? अजून कोणी?
काका, तुमचं नाव काय?
माझं जगन्नाथ नारायण विस्पुते.
बरोबर.
नाव सांगा अगोदर हा.
हा, मी बापूसाहेब पानजळगे.
बोला.
हा, मी बापूसाहेब कामजळगे. मी रिटायर झाल्यानंतर मी 25 लाख रुपये बँकेत ठेवले आणि सगळे माझे पैसे हडप केले. FD OD केली आणि हा, FDवर ओडी केली.
FD केली. कर्मचारी.
म्हणजे त्यांनी मजूर लोकांच्या नावावर पैसे टाकून स्वतःच्या खात्यात त्यांनी पैसे घेऊन टाकले तिकडे. माझी FD आणि दुसऱ्याला त्यांनी
कर्ज माझी
नाव टाकून मी दिलं म्हणून माझ्या सह्या डुप्लिकेट मारून किंवा काय काही केलेलं नाही. डायरेक्ट तोंडी सांगितलं आणि पैसे काढून घेतले. आणि आम्हाला म्हणता येते आम्ही तसं काहीच केलेलं नाही. याचा तपास कोण करणार?
त्यांच्याकडे सध्या माझ्याकडे प्रूफ नाही.
याचे प्रूफ आहेत ना. हो, माझ्याकडे आहे, सगळ्या लोकांकडे आहेत. आणखी दुसरे एक माणूस नाही आहे, 50-100 लोक आहेत हे.
या बँकेत
म्हणजे परस्पर ओव्हरड्रॉप करून घेतला.
हा, ओव्हरड्रॉप करून घेतला.
या बँकेत इतर बँकेसारखा व्यवहार नाही केला, यांनी फार जाणून बुजून व्यवहार केला आहे.
बँक सुद्धा त्यांनी विकून खाल्ली. त्यांनी
खोटे अहवाल तयार केले.
बँकेची जागा
खोटे अहवाल तयार करून आम्हाला आमच्या खोट्या अहवालावर हे थांबलो.
2006 ते 2000
मी स्वतः स्पेशल ऑर्डर होतो, आम्ही तिथेच बसलो.
हे बघा, नाथाराव अप्पाराव काकडे.
नाव सांगा काका.
मी बँकेचा ठेवीदार असून माझं वय जवळजवळ 75 वर्ष आहे आणि माझ्या मिसेसचं देखील 70 वर्षे. आमच्या दोघांचे देखील या बँकेत यांच्या घोटाळ्यामुळे हे सगळे ठेवी फसलेले आहे. आणि आमचं आता एज वाढल्यामुळं आम्हाला असं वाटत नाही की बा आम्ही असेपर्यंत किंवा आमचा म्हणजे जर आम्हाला मृत्यू येण्यापूर्वी जर पैसे मिळाले तर ते आमच्या कामाचे. आमचे सगळे कष्टाचे पैसे सगळे म्हणजे असे पेन्शन वगैरे सगळे त्या याच्यामध्ये होते. परंतु याच्यामध्ये आता बँकेचं लायसन RBIने रद्द केलेलं आहे. त्यामुळे आता आमचं MPID कायद्यानुसार आणि याच्यामध्ये पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी आणि न्यायालय याच्यामध्ये काहीच करत नाही. सगळ्या प्रकारचे म्हणजे हे म्हणजे वेळ धोरण आहे.
कोर्टात आपली केस चालू आहे.
तिन्ही ठिकाणी चालू आहे.
कोर्टात केस चालू आहे.
हो,
कोर्टाचा निकाल अजून लागलेला नाही ना?
परंतु संचालक मंडळावर आतापर्यंत कारवाई झाली नाही. संचालक मंडळाचं देखील हे जबाबदार असताना संचालक मंडळ आणि कार्यकारी जे जे कर्मचारी असतात ते
पोलीस यंत्रणा सतर्क नाही आहे.
तुमचं काय म्हणणं आहे MPID
यावेळेस
MPID लागून 6 महिने झाले तरी पोलीस प्रशासक याच्यावर कारवाई अजून का करत नाही?
MPID मार्फत
MPID मार्फत का कारवाई करत नाही, का दिरंगाई करतात?
जिल्हाधिकारी देखील यांच्यावर म्हणजे कुठल्या प्रकारची कारवाई ते सरकारचे त्यांना गाईडलाईन्स दिलेले आहे ठेवीदाराच्या बाबतीत, तरी पण पोलीस प्रशासन आणि न्यायालय आणि यांची एक संयुक्त बैठक घ्यावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. तरी देखील अशा प्रकारचं कुठलंही काही होत नाही.
बरं, आणखी
सगळे ठेवीदार बहुतेक मला
हवालदिल झालेले.
तुमचं पुढचं पाऊल काय राहणार?
बरं सर, एक मिनिट.
न्यायालयीन लढाई आणि आंदोलन करणे.
थांबा थांबा.
हे बघा, आपल्या इथे एवढे मोठे मोठे मंत्री आहे, एवढे निवडून दिलेत, आमदार, खासदार, हे कोणीही ह्याच्यामध्ये शब्द सुद्धा काढायला तयार नाही. यांचा सुद्धा त्याच्यामध्ये सपोर्ट आहे.
मॅनेज केलंय त्यांना.
हा, हे कसं काय आहे? अहो, जनतेचा पैसा आहे, तुम्ही असं करताय.
मतदान घेण्यासाठी आमच्याकडे येतात, मत मागण्यासाठी
तुम्ही गेला होता का आमदाराकडे, खासदाराकडे गेले होते का?
सगळ्यांना निवेदन दिलेले आहे.
बर.
सावे साहेबाकडे गेलो, सगळे झाले,
निवेदन दिलंय सगळ्यांना, पण काही त्याच्यात
काही कारवाई झाली नाही.
सगळे झाले.
इव्हन पोलीस स्टेशनला कारवाई केली तर ते आम्हाला नुसतं जबानसाठी बोलवतो म्हणले, पण अजून तेही बोलवलं नाही.
कोणी काही केलेलं नाही.
आणि बँकेचे कर्मचारी उलट ठेवीदार आणि खातेदारावर खोटे गुन्हे दाखल करतात.
हा, हे इथं.